नमस्कार, मी किरण जाधव आणि आपण बघत आहात Maharashtra News चॅनल. बातमी प्रत्येक क्षणाची, जनतेच्या न्याय आणि हक्काची, सामाजिक राजकीय प्रश्नांची दखल या जाणून घ्या दररोजच्या घडामोडी.
नादुरुस्त रोहित्रींची अधीक्षक अभियंत्यांकडून पाहणी. मदिना नगरातील नादुरुस्त रोहित्र्यांची दुरुस्तीचे आदेश. परभणी जिल्हा प्रतिनिधी यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार परभणी शहरातील वार्ड क्रमांक दोन मधील मदिनानगर परिसरातील महावितरण शहर उपविभाग शाखा क्रमांक चार हद्दीतील रोहित्र नादुरुस्त असल्यानं वीज पुरवठा वारंवार रात्रदिवस खंडित होत असल्याच्या अनेक तक्रारीनंतर महावितरणचे अधीक्षक अभियंता आर बी माने यांनी दिनांक तीस एप्रिल रोजी सकाळी बारा वाजेच्या सुमारास वार्ड क्रमांक दोन मध्ये मदिना नगर परिसरातील रोहित्र्यांची अचानक पाहणी केल्यानंतर रोहित्र नादुरुस्त आढळून आलेल्या रोहित्र्यांची परिस्थिती पाहता सध्या एप्रिल महिन्यामध्ये उष्णतेचं प्रमाण बेचाळीस अंशापेक्षा जास्त प्रमाणात आहे. वीज पुरवठा वारंवार गुल होत असल्यानं ग्राहकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. हे लक्षात घेता संबंधित महावितरण उपशाखा विभाग क्रमांक चारचे सहाय्यक अभियंता एस जी धाडसे यांना परिसरातील रोहित्रींची केबल, इनकमर पट्टी, ग्लज पट्टी यासह इतर कामांचे तातडीनं मेंटेनन्स करण्याचे आदेश दिल्यानंतर सहाय्यक अभियंता धाडसे यांनी नादुरुस्त असलेल्या रोहित्र्यांची दुरुस्ती करून दिली. यावेळी सहाय्यक अभियंता सुहास धाडसे, मायनॉरिटी डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सय्यद रफिक पेडगावकर, फेरोज बेग, इर्शाद सरवरी, हाजी सलीम शेख निसार आणि महावितरण कंपनीचे वरिष्ठ कर्मचारी आर आर कांबळे, कर्मचारी मुनवर पठाण, राजू तोटेवार, शेख अफसर, राहुल पवार, गणेश शिंदे आदींची उपस्थिती होती. या रोहित्रींच्या दुरुस्तीमुळे वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा सुरळीतपणे सुरू झाल्याबद्दल वीज ग्राहकांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे. महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.